शेतकरी मित्रांनो नमस्कार. हरभरा पिकामध्ये जी होणारी मर आहे तर ही मर थांबविण्यासाठी मी तुम्हाला या व्हिडिओमधून एक जबरदस्त फवारणी सांगतो. त्या अगोदर समजून घ्या की हरभऱ्याची मर ही का होते. आता हरभऱ्याची मर होण्यामागचं कारण म्हणजेच हरभऱ्याच्या मुळावर ज्या गाठी असतात किंवा ज्या हरभऱ्याला मुळं असतात तर या मुळांवर सरळ फ्युजेरियम ऑक्झिस्पोरम या नावाची बुरशी ही अटॅक करते. यामुळे काय होतं की हरभऱ्याला ज्या मुळं असतात किंवा सूक्ष्म मूळ म्हणतो आपण, ह्या ज्या असतात तर ह्या येथे नष्ट करण्याचं काम हे फ्युजेरियम ऑक्झिस्पोरम या नावाची बुरशी करतं. यामुळे हरभरा तीन टायमाला आपला मरतो. एक म्हणजे लागवड केल्यावर पंधरा ते वीस दिवसामध्ये, दुसरं म्हणजेच लागवड केल्यानंतर जेव्हा फुलधारणा अवस्था असते तेव्हा मरतो, आणि तिसरं म्हणजेच जेव्हा घाटे भरण्याची अवस्था असते. अशा तीन अवस्थेमध्ये आपला हरभरा पीक हे इथे मरत असतो. मग आता नेमकी आपण हरभरा मर न व्हावी यासाठी आपण काय फवारणी करावं याचीच माहिती आपण या व्हिडिओमधून पाहूया. सगळ्यात पहिलं बुरशीनाशक ते म्हणजे जेनेट. याचा उपयोग तुम्ही आपल्या हरभरा पिकामध्ये तीस मिली पंधरा लिटर पाण्यासाठी हे करू शकता. याच्यामध्ये दोन घटक तुम्हाला दिसून येते, एक म्हणजे थायपोनेट मिथाईल आणि दुसरं म्हणजे कासुवामायसिन. आणि त्यानंतर तुम्हाला हे जर नाही वापरायचं तर तुम्हाला दुसरा पर्याय ते म्हणजेच एलियट. तुम्ही जवळपास तीस ते पस्तीस ग्रॅम पंधरा लिटर पाण्यासाठी वापरू शकता किंवा तुम्ही थायपोनेट मिथाईल पस्तीस ते चाळीस ग्रॅम पंधरा लिटर पाण्यासाठी वापरू शकता. तीनपैकी एक बुरशीनाशकाचा उपयोग करा आणि तुमच्या हरभरा पिकामध्ये आलेली जी बुरशी आहे किंवा जी मर आहे तर हे इथे वेळेस थांबवा. परंतु ही फवारणी दाट करा, एकरी आठ ते नऊ पंप किंवा दहा पंप बसेल अशी फवारणी करा. धन्यवाद.